आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांनाच उमेदवारी तसेच जातीपातीच्या राजकारणासाठी मी आलो नाही, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. आमचे मिरज प्रतिनिधी कळवतात की सांगली मिरज कुपवाड महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भव्य मेळावा मिरजेत पार पडला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्पष्ट शब्दात भूमिका मांडत महापालिकेत ज्यांची निवडून येण्याची क्षमता आहे अशाच व्यक्तींना उमेदवारी दिली जाईल. मतांचे व जातीपातीचे राजकारण करून राजकीय पोळी भाजायला मी आलो नाही. माणुसकी आणि विकास हाच आमचा अजेंडा आहे असे ठामपणे सांगितले. या मेळाव्यात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी महापौर किशोर जामदार, राष्ट्रवादी शरद पवार गटचे माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासह सुमारे 15 माजी नगरसेवक व विविध पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे मिरज शहरातील राजकीय समीकरणे बदलत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. यावेळी माजी मंत्री शिवाजीराव नाईक, आमदार इद्रिस नायकवडी, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी आमदार विलासराव जगताप, माजी मंत्री अजितराव घोरपडे, माजी आमदार राजेंद्र देशमुख, पश्चिम महाराष्ट्र समन्वयक लतीफ तांबोळी, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्यासह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पुढे म्हणाले की आज पक्षात प्रवेश केलेल्या कोणत्याही नेत्याने पदाची अपेक्षा व्यक्त केलेली नाही. सर्वांची एकच मागणी आहे, विकासासाठी निधी द्या. सांगलीत नाट्यगृह, कला अकादमी, राष्ट्रीय दर्जाची कला अकादमी उभारणे तसेच शुद्ध व मुबलक पाणीपुरवठा हेच आमचे प्राधान्य असेल. सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या 118 चौरस किलोमीटर क्षेत्रातील समस्या, कृष्णा नदीचे दूषित पाणी, शेतीचे प्रश्न, अलमट्टी धरणामुळे होणारे पूर याबाबतही ठोस उपाययोजना करण्यात येतील असे आश्वासन त्यांनी दिले. शहराचा विकास साधण्यासाठी रस्त्याचे चौपदरीकरण अत्यावश्यक असून त्याशिवाय मोठे उद्योग या भागात येणार नाहीत असेही ते म्हणाले. शक्तीपीठ महामार्गाबाबत बोलताना अजितदादा पवार म्हणाले की विकासासाठी जमीन घ्यावी लागते, मात्र शेतकऱ्यांवर अन्याय होऊ दिला जाणार नाही. योग्य मोबदला देऊन जनतेला विश्वासात घेऊनच निर्णय घेतले जातील. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्याच्या विकासासाठी माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनी मांडलेल्या मागणीनुसार 153 कोटी रुपयांचा निधी टप्प्याटप्प्याने उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही अजितदादा पवार यांनी दिले. दरम्यान माजी महापौर किशोर जामदार म्हणाले, काँग्रेसने मला भरपूर दिले, मात्र आज मिरज शहराच्या वाढत्या समस्यावर उपाय करण्यासाठी नव्या नेतृत्वाची गरज आहे. पार्किंग, शाळा, दवाखाने, क्रीडांगणे आणि शहर विकास आराखडा तातडीने पूर्ण झाला पाहिजे.
माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांनीही राष्ट्रवादी काँग्रेस मिरजेतून 20 जागा जिंकेल आणि येणारा महापौर राष्ट्रवादीचाच असेल असा ठाम विश्वास व्यक्त केला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण जामदार यांनी केले. यावेळी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते व विविध पक्षातील नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. एकूणच मिरजमधील हा मेळावा राष्ट्रवादी काँग्रेससाठी शक्तिप्रदर्शन ठरला असून आगामी महापालिका निवडणुकीत पक्षाची ताकद वाढल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. अशाच राजकीय घडामोडीसाठी प्रतिध्वनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.